नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel Marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा खाडीवरती आलो आहे पगोले घेऊन. चिंबोरी पकडण्याचा आज मित्रांनो प्रयत्न असणार आहे आणि बघू आपल्याला आज काय चिंबोरी भेटतात. तर मित्रांनो, ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. व्हिडिओला सुरुवात करतो, चला. पगोले आपले बघा दिसतात. तर यांना मस्तपैकी आता उशीची डोकला आणली, काल आणलेली आणि व्यवस्थित निसून पण नाही ठेवली ती डोकलं, तशीच आपण ठेवली. आणि वास आहे ना थोडा जास्त येत आहे. हे बघा पिशवीत आहे, पिशवीला फाडायला लागेल. पाण्याला भरती लागलेली आहे बघा, अजून पाणी चालतंय थोडा थोडा. आणि आपले काही जास्त पगोले नाहीत, 9च पगोले. तर हे बघा डोकलं, आता ही कट करून घ्यायला लागतील. आपण कैची आणलंय कट करण्यासाठी, कैची आणलंय आपण. अशी कट करून घेतली ना का पगोलीला लावायची. एक पगोली तयार झालाय. सुरुवात करतो टाकायची. घेतले ते बघा. चला.
दिसतंय ना? इथं पण पगोली टाकतंय. मित्रांनो, पहिला पगोली पालवतोय आपलं, बराच टाइम झाला टाकून. बघूया ह्याला काय पगोलीला. चिंबोरा येऊन खाऊन गेला खालून, म्हणजे चिंबोरा होता याच्यात. बराच टाइम झाला आपण तिकडे पगोली टाकत होतो. चला, आता हा पगोली पालून घेऊया मित्रांनो. बापरे, जेवढं वजन. तर मित्रांनो, आपल्याला एक चिंबोरा लागलाय, नाही तर गेला असता आपला चिंबोरा. इथं अडकलेला पगोली. तो आता काढून घेते पटापट. साईज बघा, मस्त आहे. मगाशी भेटलेला दांड्या दाखवण्याचं कारण म्हणजे तिथं पगोली आपला अडकला, तर एकटाच आहे मी व्हिडिओ बनवायला. तर आपल्याला मस्त साईजचा ढेंग्या भेटला, ढेंग्या. हे बघा. तर आता हे मित्रांनो, चिंबोरा आलाय. हा बघा, आपण जागा बदलवलंय. तुम्हाला नवीन नवीन जागा वाटत असेल आता, पण आपण पगोले आहेत ना, ते दुसरीकडे टाकले. मस्त साईजचा एक चिंबोरा आलाय आपल्याला. दुसरा चिंबोराच भेटला आणि नंग्या टाकून घेतो, म्हणजे डुके चावतील नाहीत आपल्याला. मस्त एक चिंबोरा भेटला. बारीक आला, बारीक. जास्त काही चिंबोरी भेटत नाही. ह्याला पण नाही सोडणार, लय आगाव आहे. तिसरा चिंबोरा भेटलाय बारका. तीन झालेत आता. बापरे, आली बघा मित्रांनो. काम 25 आहे आपला आज. कुर्ली आहे, कुर्ली.
पकडते तिला. बापरे, सोड सोड. नंग्या गुतल्या तिच्या. सोड, चावा घे, सोड सोड. ही बघा, मस्त एक नंबर लाखाची. मित्रांनो आहे ना, पगोले काढून घेतो कारण पाणी वटलेलं आहे आता. वाजलेत पण भरपूर, आपण लवकर आलेलो. तर मित्रांनो, आताच घरी आलोय, टोपात चिंबोरी ठेवली. हे बघा, हे बघा, ही कुर्ली आहे, तो धांडे आहे आणि हा एक आहे बारका खाली बसला आहे, तो बिनडुक्याचा आहे. तर फायनली मित्रांनो, आपले पगोले काढून झाले सगळे. आता एवढी आपल्याला चिंबोरी भेटली ती तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्यात चार चिंबोरी आहेत मोठी, बघा मोठी आहेत. तर झाला आपला काम, जास्त काही अपेक्षा नव्हती चिंबोरी भेटण्याची. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला आहे. व्हिडिओला एक नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.